विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी आलो. या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. विशेष म्हणजे रयत सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज कलाकारांसाठी एक चांगला सुवर्णयोग आणि पुरस्कार वितरण सोहळा 2024 मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. आपण त्या प्रसंगी या प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा गणेश सी माने सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
नमस्कार. आज जे पुरस्कार वितरण सोहळा झालेला आहे, महाराष्ट्रामधील सगळे समाजसेवक, सर्व क्षेत्रातील लोक, कलावंत हे ते सर्वांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आज आपल्या इथं बीडमध्ये आपण जे कार्यक्रम घेतो प्रत्येक वर्षी, तर जे समाजसेवक असो किंवा जे कलावंत असो, त्यांच्या कार्याला वाव मिळावी या हेतूने आपण हर वर्षी प्रत्येक वर्षी म्हणजे कार्यक्रम घेतो आणि या वर्षी पण तसंच घेतलेला आहे आपण कार्यक्रम.
खरोखर या ठिकाणी आज भरपूर फिल्मी स्टार जे कलाकार आहेत, जे की सध्या फेसबुकच्या माध्यमातून जे सध्या पुढं आलेले आहेत, त्यांचा यांनी पूर्ण असा पूर्णपणे एक चांगला स्वागत पुरस्कार देऊन त्यांना एक मान दिलेला आहे. या ठिकाणी या रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष तर रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या महाराष्ट्र राज्याचे म्हणजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्या संवाद काय सांगू शकाल म्हणजे आजच्या या पुरस्कार वितरण? बरं, ठीक आहे. त्याबद्दल या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मीनाक्षी ताई डोमाळे आहेत, काय सांगू शकाल या आजच्या पुरस्कार वितरण प्रसंगी?
सामाजिक रयत प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी गेले 4 वर्षापासून बघत आहे मी हे जे पुरस्कार वितरण सोहळा केला जातो आणि खरोखर एक जर आपल्याला एक कार्यक्रम जर छोटासा घ्यायचा म्हणलं तर घरी खूप मेहनत करावी लागते. एवढ्या सर्वांना एकत्र करणं, एवढ्या सर्वांना एकत्र आणणं आणि सर्वांसाठी हा पुरस्कार सोहळा करणं हे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. माझ्या मैत्रिणी आहेत माने मॅडम, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की ह्या वर्षी तुम्ही आमच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहात, तर मला पण खूप छान वाटलं. आणि अतिशय आपण एक पाहुणा जर घरी आलो तर गोंधळून जातो. त्यांनी अशा अनेको महिलांना, रणरागिणींना आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या पुरुषांना, महिलांना, सर्वांनाच ह्यांनी एक काय मानाचं सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा एक त्यांच्या पाठीवर एक शब्बासकीची थाप मारलेली आहे. आणि ही शब्बासकीची थाप मारण्यासाठी ते खूप मोठं मन लागतं. हे रयत सामाजिक प्रतिष्ठाननं दाखवून दिलेलं आहे की दरवर्षी ह्या स्वतःच्या स्वखर्चाने हा कार्यक्रम ते स्वतः लावतात, स्वतः घेतात. आणि गेले 8 दिवसापासून मी ह्या दोन्ही पती पत्नीला बघते की रात्रंदिवस झटून त्यांनी हा कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवलेला आहे. खरोखरच रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष म्हणून मानेताईचे मी खरोखर आभार मानते.
खरोखर या ठिकाणी रयत प्रतिष्ठानच्या वतीनं एक चांगला मोठा सुवर्णयोग चांगला कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यांना विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.
एक कृष्ण आहे.